महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या भेंडवळ घटमांडणीचे भाकीत एक मे रोजी पहाटे सहा वाजता चंद्रभान महाराज यांचे वंशज पुंजाजी महाराज आणि त्यांचे सहकारी सारंगधर महाराज यांनी जाहीर केले. घटातील मसूर धान्य थोडक्या प्रमाणात दबलेले आढळल्याने शत्रूच्या हालचाली सुरूच राहतील असा संकेत मिळाला. मात्र करडी धान्य साबूत असल्यामुळे देशाची संरक्षण व्यवस्था सक्षम राहील आणि शत्रूला देशाला नुकसान पोहोचवता येणार नाही, असे भाकीत वर्तवण्यात आले. भविष्यवाणीनुसार देशावर संकटांची छाया राहील आणि राज्यकर्त्यांवर ताण जाणवेल. तिजोरीत आर्थिक अडचणी दिसतील. पावसाच्या अंदाजानुसार यंदा चांगला पावसाळा होईल. जूनमध्ये सरासरी, जुलै व सप्टेंबरमध्ये भरपूर तर ऑगस्टमध्ये साधारण पाऊस होईल. अवकाळी पावसाचे प्रमाणही अधिक राहील. शेतकऱ्यांसाठी हे वर्ष साधारण राहील. पिकांची स्थिती सरासरी असेल. मात्र पिकांचे उत्पन्न अनिश्चित राहील आणि किमतीमध्ये चढ-उतार दिसून येतील. काही ठिकाणी पिकांचे उत्पादन कमी तर काही ठिकाणी अधिक होईल. अवकाळी पावसामुळे पिकांचे नुकसान आणि रोगराई वाढण्याचा अंदाजही व्यक्त करण्यात आला आहे. करव्यावरची पुरी गायब असल्याने पृथ्वीवर मोठे संकट येईल, ज्यामध्ये युद्धजन्य परिस्थिती किंवा नैसर्गिक आपत्तीचा धोका असू शकतो.